चांदवडला राहुल गांधी यांचा अ, शेतकरी मेळावा झाला. यामध्ये अ, त्यांनी असा आरोप केला आहे की देशातल्या फक्त पंचवीस लोकांचंच कर्ज माफ केलं जातं आणि शेतकरी अजून अ, उपाशी आहेत अ, आणि तेरा लाख काहीतरी कोटींचा त्यांनी आकडा सांगितला आहे. तेरा लाख हजार कोटींचा कर्ज माफ केला आणि शेतकऱ्यांना अद्याप कर्जमाफी नाही.
आता असं आहे ना की निवडणुकीचा आखाडा सुरू झालेला आहे, त्यामुळे सरकार सांगणार की आम्ही हे काम केलं, ते काम केलं, ते काम केलं. विरोधी पक्ष सांगणार हे काम नाही केलं, ते काम नाही केलं, ते काम नाही. सरकार सांगणार की आम्ही शेतकऱ्यांना शेतकरी सन्मान योजना दिली, लोकांना घरं देतो आहोत, सारथी आर टी महाज्योतीच्या माध्यमातून सर्व मुलांना जे आहे शिक्षणासाठी पैसे देतो आहोत, दर महिन्याला सहा हजार रुपये. तर हे अशा आणि पर शेतकऱ्यांनासुद्धा सहा हजार रुपये भारत सरकार आणि सहा हजार रुपये Maharashtra सरकार देत आहे. असे अनेक कामं. आणि कालसुद्धा जे आपण पाहिलं की अनेक प्रस्तावसुद्धा मंजूर झाले. तर आता हे आरोप प्रत्यारोप एकमेकावर सुरू राहणार आहेत. त्यात आता आपण जे आहे लोक त्याचं सत्यता काय आहे, योग्य काय आहे, चांगलं काय आहे ते पाहणार. ते म्हणणार आम्ही चंद्रावर एक यान उतरवलं, काल परवा जे आहे आम्ही जे आहे ते मिसाईल तयार केलं, पाच हजार किलोमीटरचा पल्ला आहे त्याच्यामध्ये, ते पण अगदी एकाच वेळा अनेक ठिकाणी मारा करणारं मिसाईल आहे. आता ह्या अशा गोष्टी ज्या आहेत ते त्यांचं काम सांगणार, हे जे आहे सांगणार की हे झालं नाही, त्रुटी काय आहेत ते सांगणार. आणि मग यातून जे आहेत लोक ठरवतात लोकशाहीमध्ये.
सर, काय वाटतं, आगामी लोकसभा निवडणुकांवर काही परिणाम होईल आपल्याला असं वाटतं?
प्रत्येकजण जे आहे निवडणुका घेत आहेत, मोदी साहेब पण दोन तीन वेळा येऊन गेले अलीकडेच, बरोबर, नाशिकला पण येऊन गेले, ते पण येत आहेत. ही सगळी मंडळी येत आहेत तर ती निवडणुकीवर त्यांच्या बाजूने लोक झुकावीत म्हणूनच येतात ना. आणि म्हणून तर मगाशी सांगितलं तेच आहे की किती परिणाम होतो आहे, किती लोक इकडे झुकतात आणि किती लोक तिकडे झुकतात, हे प्रत्यक्ष जोपर्यंत बॅलेट पेपरचे बॉक्सेस उघडत नाहीत किंवा म्हणजेच हे जे तुमचे ई व्ही एम मशीन वगैरे जे काय असेल त्याचे आकडे बाहेर येत नाहीत तोपर्यंत लोक कुठे झुकलेले आहेत हे आपल्याला कसं कळणार? तर पण येतात लोक, काल पवारसाहेब पण होते, तर यासाठीच आले होते ना. तर प्रत्येक पक्षाचे लोक जे आहेत येणार आणि स्वतःचं आपलं सांगणार, दुसऱ्याचं दुसऱ्यावर टीका करणार. मग हे युतीचे लोक येतील ते त्यांच्यावर टीका करणार. आता महिना दोन महिने हे आपण ऐकायचं आहे सगळ्यांनी तुम्ही.
सर, या मतदारसंघामध्ये उमेदवारी जाहीर झालेली आहे, तर काय वाटतं आगामी अ, लोकसभा निवडणुकीत त्यांचा विजय होईल का?
नाही, मला नाही वाटत काही त्यांना काहीच अडचण नाही. एक तर काय, ही रिझर्व सीट आहे आदिवासी समाजांसाठी, त्यामध्ये भारतीताई एक महिला आहेत, हा त्यांचा प्लस पॉईंट आहे. आणि परत डॉक्टर आहेत, म्हणजे आदिवासी समाजामध्ये महिला आणि डॉक्टर या ज्या पात्रतेची व्यक्ती सापडणं कठीण असतं ना, आणि ती त्यांना त्यामुळे आहेत त्याप्रमाणे, त्यामुळे तर पन्नास पहिल्यांदाच त्यांना जे आहे राज्यमंत्रीसुद्धा करण्यात आलं देशाचं आरोग्य राज्यमंत्री. मला वाटत नाही की त्यांना काही अडचण आहे आपल्या मतदारसंघामध्ये.
हिंदी.